नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
पाच महिन्यापूर्वी तयार केलेला रस्ता खड्डेमय. अतिवृष्टी व वादळ वाऱ्यामुळे देगलूर येथील घर जमीनदोस्त. काटकळंबा ग्रामपंचायतीची दहा महिन्यापासून ग्रामसभाच नाही, नागरिकांना बोगस कामाचा संशय.
आता बातमीपत्र विस्ताराने. जुना मोंढा ते कवठा येथे जाण्यासाठी असलेला रस्ता हा अवघा पाच महिन्यापूर्वी तयार झालेला आहे, परंतु या रस्त्याची आताची अवस्था पाहिली तर खड्ड्यामधून थोडाफार रस्ता शोधला तर सापडेल अशी आहे.
जुना मोंढा ते कवठा येथे जाण्यासाठी असलेला रस्ता हा अवघा पाच महिन्यापूर्वी तयार झालेला आहे, परंतु या रस्त्याची आताची अवस्था पाहिली तर खड्ड्यामधून थोडाफार रस्ता शोधला तर सापडेल असा आहे. या रस्त्यावर रहदारी जास्त आहे. खड्डे चुकविताना छोटे मोठे अपघात घडत आहेत. नागरिकांचे आजारपण उद्भवत आहे. यामुळे गाड्यांचे मेकॅनिक व ऑटोमोबाईल्सचा व्यवसाय जोरात चालू आहे. असा नवीन बनलेला रस्ता एवढ्या लवकर उखडतो कसा? कोणी गुणवत्ता नियंत्रक आहे की नाही? रस्त्याची बिले कशी काढली जातात? हे एक गौडबंगालच आहे. या रस्त्याचे काम पुनश्च एकदा ठेकेदारांकडून करून घ्यावे अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. नागरिक लवकरच या प्रश्नावर आंदोलन छेडण्याच्या पावित्र्यात असल्याचे नागरिकांशी चर्चेतून समजले.
गेल्या पाच महिन्यामध्ये तयार झालेला रस्ता हा अत्यंत निकृष्ट व बोगस झालेला असून त्यामुळे रस्त्यावर भरपूर असे अपघात होत आहेत. अपघातामुळे त्या इथल्या नागरिकांचे हाल देखील होत आहेत आणि श प्रशासनाने या रस्त्यामध्ये लाखोचा भ्रष्टाचार करून बोगस रस्ता तयार केलेला आहे. चारच महिने झालेले आहेत या रस्त्याला. जे गुत्तेदार व संबंधितावर कारवाई करून हा रस्ता नव्याने परत बांधून द्यावा, नव्याने तयार करून व्यवस्थित करून द्यावा.
देगलूर तालुक्यातील मोजे ढोसणी येथील ईश्वर नागनाथराव देशमुख यांचे अतिवृष्टी व वादळामुळे घर पडले. या घराची नुकसान भरपाई शासनाने द्यावी यासाठी तहसीलदार देगलूर यांना निवेदन देण्यात आले आहे.
देगलूर तालुक्यातील मौजे ढोसणी येथील ईश्वर नागनाथराव देशमुख यांचे अतिवृष्टी व वादळामुळे घर पडले. या घराचे बांधकाम दोन हजार अकरा मध्ये केले होते. त्यामध्ये शासकीय योजनेतून शौचालय बांधकाम केले होते. बिलोली तालुक्यात आलेले वादळी वारे व अतिवृष्टी चालू असताना घरात शेतीसाठी लागणारे साहित्य, खत अंदाजित सत्तर हजार, बी बियाणे बारा हजार, शेतकरी अवजारे अंदाजित पन्नास हजार तसेच घरातील इतर साहित्यांचे अंदाजित रक्कम एक लाख असून अतिवृष्टी व वादळाने ईश्वर नागनाथराव देशमुख राहणार ढोसणी यांचे घर पूर्णपणे भुईसपाट झाले आहे असे नमस्कार लाईव्हला सांगितले आहे. या नुकसानीची भरपाई शासकीय मदत मिळावी म्हणून ईश्वर देशमुख यांनी तहसीलदार देगलूर जिल्हा नांदेड यांना निवेदन दिले आहे. तसेच जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, तलाठी कावळगाव, ग्रामसेवक ढोसणी यांनाही निवेदन देण्यात आले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कंधार तालुक्यातील काटकळंबा या गावाची ग्रामसभा गेल्या दहा महिन्यापासून झालीच नाही. शेवटची ग्रामसभा पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी झाली होती. त्यानंतर आजपर्यंत कोणतीही ग्रामसभा झाल्याची माहिती नाही. यामुळे तसेच विविध मागण्यांसाठी ग्रामस्थ उपोषणास बसलेले आहेत.
कंधार तालुक्यातील काटकळंबा या गावाची ग्रामसभा येत्या दहा महिन्यापासून झालीच नाही. शेवटची ग्रामसभा पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी झाली होती. त्यानंतर आजपर्यंत कोणतीही ग्रामसभा झाल्याची माहिती नाही. त्यामुळे तेथील सरपंच व सचिव यांच्यावर याविषयी तात्काळ कारवाई झाली पाहिजे व ग्रामपंचायतचे सरपंच व सचिव यांना निलंबित करण्यात यावे व ग्रामपंचायतीचा या काळातील कामकाजाची चौकशी करण्यात यावी. एवढे दिवस ग्रामसभा न घेण्याचे कारण द्यावे. घरकुल योजनेची कर रूपाने गोळा झालेल्या पैशाचा हिशोब मिळावा. ते शासनाच्या तिजोरीत जमा केलेले आहेत का? ते केले असल्यास ते कधी केले? एकूण किती घरकुल मंजूर झाले? ते कुणाकुणाला झाले? त्यांचे किती अनुदान आले? गावामध्ये एकूण किती शौचालय मंजूर झाले आहेत? त्यापैकी खरेच कितींची कामे झाली आहेत? या सर्वासाठी ग्रामसभेचे प्रोसिडिंग मिळावे अशा विविध मागण्या घेऊन बाबूराव बसवदे यांच्या नेतृत्वाखाली व्यंकटराव लोहकरे, शंकरराव वाकोरे, गोविंदराव वाकोरे, बाबूराव बसवदे, राष्ट्रपाल चावरे, सदाशिव हांपले, कृष्णा कांबळे, बोलेखा पठाण, बुद्धानी चावरे इत्यादी उपोषणास बसले आहेत.
ग्रामसभेचा एकंदरीत कारभार सुरळीत नाही. एकंदरीत ग्रामपंचायतमध्ये सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे. हे सावळा गोंधळ थांबावा आणि ग्रामस्थांची कामं वेळेवर व्हावीत यासाठी मी या ठिकाणी माझ्या गावकऱ्यांच्या सहकार्यासोबत या ठिकाणी मी उपोषणाला बसलेलो आहे. तर यापुढे जर आमच्या मागण्या आहे, या जे मागण्या आहेत मान्य नाही झाल्या तर या यापुढे मी प्राणांतिक उपोषण करणार आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अकरावी प्रवेशाची पहिली कट ऑफ लिस्ट यंदा पंच्याण्णव टक्क्याहून अधिक मार्काची लागण्याची शक्यता. मुंबईसह राज्यातील शाळेतील प्रवेशासाठी शिक्षकांच्या सुटीत एक आठवडा कपात. वातानुकूलित यंत्रणा नसलेल्या रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांकडून सेवाकर घेतला जाणार नसल्याचे केंद्रीय अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले.
चिदंबरम किनारपट्टीजवळ तटरक्षक दलाचे विमान बेपत्ता. आजचे सुविचार: स्थळ, काळ, प्रसंग आणि आपले स्थान या चार गोष्टीचा विचार करून वागणारा मनुष्य व्यवहारज्ञानी व शहाणा ठरतो. चैताली गादेवार, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. चांगल्या प्रतिक्रियाला प्रसिद्धी दिली जाईल. भारतीय लष्करांची म्यानमारमध्ये केलेली कारवाईबद्दल आपले मत कळवा.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
पाच महिन्यापूर्वी तयार केलेला रस्ता खड्डेमय. अतिवृष्टी व वादळ वाऱ्यामुळे देगलूर येथील घर जमीनदोस्त. काटकळंबा ग्रामपंचायतीची दहा महिन्यापासून ग्रामसभाच नाही, नागरिकांना बोगस कामाचा संशय.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.